अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी चिकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी.
तेवढं आपण आजच्या सुंदर अशा सोहळ्याला या वहिनींपासून सुरुवात करतोय. नमस्कार. तुम्ही फक्त आता शांत राहायचंय, कारण की आवाज खूप घुमतोय याच्यामध्ये. वरती पत्रा आहे, बाजूला वातावरण दाबलेलं आहे. एकदा तुमचा आवाज येऊ देत बरं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हा आवाज येते, दोन्ही हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
नीलम राजू भोपळे.
नीलम
राजू भोपळे.
भोपळे. चांगलंय. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्याच की वहिनी उखाणा म्हटल्यानंतर. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोणी म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे. तो सरकारी उखाणा आहे, तो सोडून कुठलाही घ्यायचा. ओके, मालकांचं नाव ऍड करून घेतला वाढदिवसाचा तर त्यांना लगेच एक बक्षीस. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, पत्रे इथं गरम झालेत. हा
सावित्रीबाईंनी शिकवला शिक्षणाचा धडा, बाबासाहेबांनी शिकवलं अन्यायविरुद्ध लढा. राजूरावांचं नाव घेऊन न्यू होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात टाकते सुख समृद्धीचा सडा.
हा बात आहे, हा बात. एकच नंबर वहिनी, वा बाबा. वहिनी काय नाव तुमचं?
ज्योती बाजीराव भोपळे.
अरे तुम्ही डबल शीट आले का भोपळे भोपळे? हा, मग मिळूनच जावा जाता लगेच.
जावा जावा.
हा, इंस्टाग्रामला आहेत का?
आहे.
घरी गेले गेले रील बनवा. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान या फोटो माझा काढ.
फोटो द्या तुमच्या संग बाजूला, तुमच्या सोबत फोटो द्या चांगला बाजूला.
अच्छा, माझ्या बरोबर का? बरं बरं, लगेच मोबाईल ना लगेच काढून टाक. हा बोला माऊली, काय म्हटलं पुढे उखाणा?
देह दिला प्रेमासाठी, आत्मा दिली रक्तासाठी, कोण नाही कोणासाठी, ज्योती आहे बाजीरावसाठी.
वा वा वा, बाजीराव मस्तानी जायचंय की. हा जी वहिनी, काय बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हा का?
एवढं का टेन्शन घेतलंय का? गरम होतंय, कूलर मागवला, यायला लागलाय कूलर. हा बोला वहिनी, बसा की लेकरू सांभाळा बाया. काय होम मिनिस्टर मध्ये जी गुतलाय ते रडायला लागले दोरा दोरानं. हा बोला,
नाव घ्या, नाव घ्या,
आधी नाव सांगा मग नाव घ्या. लगेच वहिनीनं पाठ करून ठेवतं, लगेच चालू केला सपाटा. नाव घ्या, नाव घ्या, कुणाचं नाव घ्या. हा
नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? अमोलरावांचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
बरं बरं बरं, आमचा काय फायदा नाही, पण तुम्हाला पैठण द्यायचा वायदा मात्र नक्की आहे. बरं येस माऊली, काय नाव तुमचं?
प्रियांका अमोल साखरे.
प्रियंका अमोल साखरे. पुढे
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, अमोलराव आहेत माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
या या माऊली बोला, नाव तुमचं?
समृद्धी सुनील लंगोटे.
समृद्धी सुनील.
लंगोटे.
बर पुढे.
काचेच्या ग्लासात लिंबाचं सरबत, सुनील रावांचं सुनील रावांशिवाय मला नाही करमत.
बरं बरं, जावा त्यांना घेऊन फिरून या सगळ्या मंगळवेढा. आम्ही काय अडवलं का? वा वा. नमस्कार माऊली, कसे तुम्ही?
बरे.
जेवले का? माणसाने खाऊन पिऊन राहिलं पाहिजे. मग आता किती वेळ हसू नका हो. माझी बहीण आहे मोठी बिचारी, मोठी म्हणजे थोरली, मला काळजी वाटते, म्हणजे जेवलात का नसेल तर मागवायला लगेच. काय परिचय आपला?
सुरेखा अमित गायकवाड,
बर पुढे.
मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा. मंगळवेढा तालुक्यात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप, दत्तू माझा बाप, दारात लावली जाई, छाया माझी आई, पाण्याला चालली गवळण, नंदा माझी मावळ,
तुम्ही काय सगळे राशन कार्डाचे नाव आणायला लागले का? इथं नवऱ्याचं नाव घ्यायचा विषय चालला, अख्खा अख्खा बिचारे सगळं ते लग्नाच्या पत्रिकेतली नावं सांगायला लागले. बरं, पाण्यात चाली गवळण, काय तुमची मावळण?
नंदा माझी मावळण, दिवस गेला कलता, दीपक माझा चुलता, संगीत विजवली कलती, संगीता माझी चुलती, शेतात एसटीमधून चालली गहीन, पंचशिला माझी बहीण, शेतात पेरला गहू, राहुल आनंद माझा भाऊ, राहुल आनंदने लावली बत्ती, मी अमित गायकवाड साहेबांची सौभाग्यवती.
वा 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 वा. अमित गायकवाड साहेब काय करतात?
रेल्वे स्टेशनमध्ये.
बर बर बर, चांगले. वा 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 वा. वहिनी तुमचं पण जेवण चालेल ना?
झालं.
हा का, मी हक्कानं तुमचा दीर म्हणून, तुमचा भाऊ म्हणून काळजीपोटी विचारतो. मला काय लगेच मी पार्सल आणायला जाणार नाही. कर्तव्य अहो ताई, माझं कर्तव्य आहे का नाही? जेवले का नाही? पाच वाजता आले, कोण चार वाजता आले, म्हणून आपलं कर्तव्य म्हणून विचारायचं. हा शांत बसा, गोंधळ करू नका रे मागचं. दत्ता. हा
अश्विनी दीपक घाटोळ.
बर, तुम्ही बोट का मोडायला लागले? टेन्शन आलंय का? हा
नाही. कंगन केलं पाटल्या केल्या हौस राहिली गोपाची. कंगन केलं पाटल्या केल्या हौस राहिली गोपाची.
मग सोन्याचा भाव वाढला म्हणून थांबलायत का? आता उतरलाय, करून घ्या पटकन. हा
दीपक लावांना नजर लागली लग्नातल्या लोकांची.
मग तुम्ही दोघांनी पंढरपुरात जाऊन माळा घालायच्या होत्या, आम्हाला तर बोलवलं पण नाही लग्नाला. हा असं आहे बाया. हा जी, काय नाव तुमचं? ते माईक मोद आता वाजणार बघ फॅन. हा,
गायत्री योगेश नकाते.
गायत्री योगेश नखाते. पुढे
नाव घ्या नाव घ्या, सगळे झाले गोळा, योगेश रावांचं नाव आहे लाख रुपये तोळा.
बघा, हा त्यांनी सोन्याचा भाव बी लगेच सांगितला. जी या वहिनी साहेब बोला.
सारिका विनोद आळतेकर.
पुढे
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरचं खून. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरचं खून. विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशीच्या खास.
मेडिकल आहे का इथं? उंदर मारायच्या गोळ्या ना दोन दोन खाऊ दोघं. आता यमक नाही जुळलं ना शेवटी, सुरुवात कधी जुळलं, काही जुळलं नाही. अहो ज्याच्याकडे लहान बाळ आहे प्लीज खाली जावा, काय होतंय खूप इरिटेट होते वरती. हा बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरचं खून. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरचं खून. विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशीच्या खास.
देवा बोलव लवकर बाबा. नाही बसलं. हो वहिनी जुळलंय का?
नाही.
वहिनी का ह्यांचं फाउंडेशन सुद्धा उतरलं खाली तरी त्या म्हणायला लागलं.
नाही.
खरं बोलतोय वहिनी. आता ते अगं गरमीनं काय होतं माहिती का, फाउंडेशन वगैरे लावलं, थोडं डस्ट गोल्डन लावलं, तिने असं केलं ना का बिचारीनं, खालचा कलर वेगळा वरचा वेगळा, खाली भारत मग पाकिस्तान. तुम्ही चेक करा वहिनी, आता ज्याने ज्याने फाउंडेशन लावलंय का थोडा वेळ असं, म्हणून मी फाउंडेशन वापरत नाही बघा. नॅचरल ब्युटी, विषय संपला. हा पुढे बोला.
झालं की.
नाही जमलं हो अजून. हा का मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरा आणि माहेरची खून. हा पुढं.
विनोदरावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
अहो तसं नाही हो. हा का मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरा आणि माहेरची खून. हा टिंबटिंबांचं नाव घेते, तुम्ही कोणाची सून? असं आहे ते. हे. का बसावं बिचारी चुकली चार वेळा मलाच भांडायला लागली आता. या बाबा या. जी बोला वहिनी साहेब.
तांदळाला इंग्लिशमध्ये
तुमचं नाव सांगा, लगेच बिर्याणी टाकायला जाऊ नका, श्रावण महिना चालणार आहे. बिचारी लगेच बिर्याणीच्या नादी लागली, बघितलं तांदूळ आणला. हा पुढे.
मोनिका अनिकेत देवकर.
मोनिका आणि देव. रमेश मोबाईल ठेवा राजा. हा
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, अनिकेतराव माझी पहिली चॉईस.
बर बर वा वा. वहिनी चकमक चकमक साडी फाउंडेशन सगळं भारी झालंय बरं का, पण ते काय झालं पत्र्यानं गरम व्हायला लागले. तुम्हाला एक कूलर घेऊन माणूस मागे फिरवावं लागेल, तेव्हा फाउंडेशन राहील.
सगळ्याची सोय केल्यावर कसं व्हायचं?
काय नाही, तुम्ही बसा तिथं कूलरच्या बाजूला बस, मला टेन्शन येते तुमच्याबद्दल. या पुढं. हा, कुठनं आलात तुम्ही?
इथूनच
इथून कसं येईल? इथं लय पाऊस पडलाय.
मंगळवेढ्यात.
बरं, हे सगळे मंगळवेढ्याचेच आहेत बरं का, मी फक्त ठाण्याहून आलोय. पुढं बोला.
Mayuri Satish Bhagare.
पुढे.
One water two glass.
नको वहिनी, श्रावण महिना चालू आहे, कशाला उगाच वन बॉटल टू ग्लास काय का नाही वहिनी, मग तसली काहीच सवय नाही मला. न- नाही, खरंच नाही. हा का, हे- हे कुणाची शपथ घेऊ? कोण मरावं बाबा लवकर जाऊ दे, कुणाचीच नको. हा नाही, कुणाची शपथ घेऊ नाही वहिनी, नाही. वन बॉटल पण नको, टू ग्लास बरं असू द्या, सोडा आणि चकना फक्त. हा,
One water two
water नाही हो, वन बॉटल टू ग्लास उखाणा आहे. माझे पाच हजार सहाशे चौऱ्याहत्तर व कार्यक्रम पाठ आहेत सगळे उखाणे. हा नाही, असू द्या की ते बॉटल बरोबर चकना आलेलं गार व्हायला लागलं उरका फक्त.
दुसरं घेऊ का? One water two glass, Satish my first class.
वा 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 वा, या या जी बोला माऊली.
पायल दीपक उन्हाळे.
उन्हाळे, बर. तुमचं?
दिव्या बालाजी सुर्वे.
बर. हा, म्हणलं हे पावसाळे म्हणतात का काय बघावं.
आजच्या कार्यक्रमाला जमल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी, दीपकरावांचे नाव घेते आता मिळू दे ना पैठणी.
वा वा वा, तुम्ही काय पिको फॉलला माप देऊन आले का? खुशाली आधीच पैठणी मागायला लागली. या जी बोला.
दिव्या बालाजी सुर्वे.
बरं, पुढे.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणाय.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा. अ नाव आजकाल नाही का गुड्डीचे पप्पा, सोन्याचे पप्पा, चिमूचे पप्पा म्हणतात, पक्क्याचे पप्पा. चिमू नाही तुम्हाला झाला?
आई पण म्हणत नाही.
हा, मग काय म्हणता?
अहो
हो, वा वा वा, हा हो, हा पुढे.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं, आहोंचा रुबाब लाखात एक, बालाजीरावांचं नाव घेते प्रकाश दिवसाची लेक.
वा वा वा. बहिणी किती वाजले तो? हे हे तर सांगा ना, हे नको, ह्यात चालू करून सांगा, हे चालू करा आणि दाखवा ना. ते बंद पडले हो. ते काय झाले? आ घातले कशाला मग?
चार्जिंग नाही.
आता पेट्रोल नसेल तर गाडी घेऊन फिरतो का आपण रस्त्याला? ते कसं आहे, अँड्रॉइड घड्याळ आता सगळ्यांकडेच आहे, त्याचं चार्जिंग लावायचं विसरते, घालायचं नाही, काहीच उपयोग नाही त्या घड्याळाचा. आपलं काट्याचं घड्याळ भारी होतं. हा बोला.
श्वेता अमित करवळ.
बर, पुढे.
हळदी कुंकाच्या करंड्यात पडला मोती, अमितराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, या बोला माऊली.
प्रतिभा सुनील कोष्टी.
हम्म, पुढे.
शेवगावचे गजानन.
शिर्डीचे साई, तुम्ही कोणाची आई?
अनन्याची आई.
आणि अनन्याच्या पप्पाचं नाव घ्यायला माणूस लावायचा का?
संदीपरावांचे नाव घेते अनन्याची आई.
वा, धन्यवाद. या माऊली पुढे बोला. हे बहिणी असं करा ना, ते असं भारी वाटतं ते. हा हो, तुम्हाला ताई माहिती आहे का ते? हे बघा, हे सिंगल खाली आलं ना, असं हे असं आलं. ज्यांनी ज्यांनी शॅम्पू कंडिशनर स्ट्रेटनिंग केलं ना ते कसे करतात माहिती आहे का दिवसभर? ताई इकडे बघा, आणि ज्याने आयब्रो केलं ना ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत. नवऱ्याने म्हणे एक चपाती दे. त्यातलं हे सिंगल आहे, पुन्हा डबल वाला पण असतं. हा माझा अभ्यास आहे हो. हा बोला.
सपना सागर साळुंखे.
सपना जीता था जिसने. हा
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सागररावांसारखा पती जन्मजन्मी हवा.
बर, त्यांना पण विचारून घ्या बरं काय बदल हवा असेल तर. हे तुमची फरमाईश झाली. अ, माझं भाऊ म्हणून मत आहे तुम्हाला. हा या माऊली, काय नाव आपलं?
अश्विनी विशाल कोळेकर.
बर पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विशालरावांचं नाव घेते, कोळेकरांची सून.
कळलं ना वहिनी, असा आहे उखाणा तो. हा या, माग कूलर लावलाय, शेजाऱ्याला धरून उभा राहत जावा. हा तसं नाही, कूलर आहे, जोराने हवा आली तर माणूस पडतंय. काळजी आहे मला, माझं काहीच नाही म्हणलं, काळजी पोटी म्हटलं. जी तुमचा मेकअप व्यवस्थित बसलाय, फाउंडेशन हल्लं नाही, काय नाही काय नाही काय नाही, जे आहे ते. पार्लरचा कोर्स केलाय का? काय अभ्यास आहे का त्याचा? हा त्याच्यामुळेच ते बरोबर आहे. कसं होतं, ज्याचा फाउंडेशनचा अभ्यास नाही का त्याचा मेकअप बघण्यासारखाच होतो. लग्नात तर सगळं गळ्याला असतो तू इथपर्यंत. तुमचा आहे एकदम, म्हणजे तुम्हाला माहिती आहे कुठल्या नंबरचं काय लावायचंय. हा बोला
प्रतीक्षा स्वप्नील कोळेकर.
जी. पुढे ह्या कोळेकर कोण आहेत?
माझी जाव.
जाव जाव जावच उभारलेत सगळ्या मग. हा पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, स्वप्नील रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
हा डायरेक्ट म्हणायचं या इकडे. जी बोला वहिनी.
राधिका प्रसाद साळसकर.
बरं पुढे.
उखाणा घेऊ का?
नाही, हुलाला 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 तू हे मेरी फॅन्टसी. नाही दोन चार शिव्या द्या मला. आता जवळपास पस्तीस जणींनी उखाणाच घेतलाय, तुम्ही वेगळं काय काय वरती उडी मारा बरं, काय गरज आहे का विचारायचं? वहिनी सरळ मध्ये ते उखाणा घेऊ का? बरं असलं जाऊ दे, घ्या उखाणाच घ्या. हा
वडाच्या झाडाला दत्ताची सावली.
नाही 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 वहिनी, औदुंबराच्या झाडाला दत्ताची सावली असते हो. हा दत्ताच्या दत्ताच्या मंदिराला औदुंबराची सावली असा उखाणा असेल. वडाखाली दत्त कधी जाऊन बसले? मी आजपर्यंत औदुंबर बरोबर ना, उंबराच्या झाडाखाली आहे का नाही? हा
औदुंबराच्या झाडात दत्ताची सावली, प्रसादरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा झालं ग बया झालं. त्या बिचारीनं झाड वर असेल दत्त खाली, मला सावली झाडाची पडायला पाहिजे ना, त्यांनी दत्ताची सावली झाडाला टाकली. झालं असं काय का असं ना. या जी नवीन नवीन झालंय का? का जुनंच वाटतं का? नवीन आहे? कधी झाले?
दोन मिनिट.
दोन महिने. ते ताजं ताजं दिसायला लागले हो. बांगड्या हिरव्या, सगळं हिरवं हिरवं, मेकअप बिकअप छान ग्लो चेहऱ्याला आलाय बहिणींच्या. मग माझा अभ्यास आहे, मी लगेच सांगतो बघितलं बघितलं. या काय नाव तुमचं?
शिवानी अजय धोलतडे.
शिवानी अजय.
धोलतडे.
हे शिवानी. हा पुढं.
अ, चंद्राला म्हणतात इंग्रजीत मून.
आणि सूर्याला
सूर्याला सण.
अच्छा, हा बरं, पुढं.
अजय रावांचं नाव घेते, दोनतोडे यांची सून.
वा वा, या वहिनी साहेब लय विचार करायला लागले हो. तुमचं जुनं झालेलं, तुमचं नवीन नाही. हा,
वेदश्री सुदर्शन मेरू. सासरे माझे सद्गुणी, सासूबाई माझ्या प्रेमळ,
ह्यात भांडणं कोणा संग होतात? नाही? हा बरं, असू द्या. हा,
नणंद माझी मयाळू, दीर माझे हौशी. सुदर्शनरावांचं नाव घेते, प्रशांत मालकांच्या वाढदिवसा दिवशी.
क्या बात. One two three four.